मागणं झाले. आम्ही काही अव्यवहारी मागण्या करणार नाही ज्या पूर्ण करता येणार नाही. उद्या सकाळी रस्ता खुला करा, टोल मोफत करा असं म्हणणार नाही आम्ही. आमची मागणी काय आहे, जी मान्य झालेली आहे, म्हणजे आता इथे केली पाहिजे. सर्व्हिस रोड ताबडतोब सुस्थितीत करा 8 दिवसाच्या आत. एक तोपर्यंत एकतर सबंध आणि तुम्ही 8 दिवसात करतो म्हणून आश्वासन दिलेलं आहे तिथे कोल्हापूरला, तोपर्यंत कुठलाही टोल घेऊ नका. अगदी नुकसान होत असेल तर काय थोडं 25% 50%पेक्षा जास्त टोल घ्यायचा नाही. पण टोल रस्ते जर पूर्ण झाले नाहीत, सर्व्हिस रोडनं पूर्ण ट्रॅफिक फ्रीली जर गेला नाही, खड्डे सगळे बुजवले नाहीत तर पुन्हा आंदोलन सुरू होईल. हे आश्वासन कोल्हापूरला दिलंय. त्यांच्या वतीनं मी आत्ताच बंटी पाटलांशी बोललो, तिथं वरिष्ठ अधिकारी कोल्हापूर आले, त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की सगळे सर्व्हिस रोड आम्ही 8 दिवसात खड्डे मोजून तयार करू. तोपर्यंत टोल घ्यायचा कामा नाही, किंवा जर घ्यायचा असेल तर मग तडजोड करा, चर्चा करा सगळ्यांची. निम्म्यापेक्षा जास्त आम्ही टोल देणार नाही, टोल ताबडतोब कमी करा. आतापर्यंत किती टोल वाढवलाय ते आम्हाला सांगा. रस्त्याच्या परिस्थिती काय आहे? आज जैन कंपनीला पैसे मिळत नाहीत, त्यामुळे काम थांबण्याची शक्यता आहे. कराडचा उड्डाण पूल असेल किंवा तिकडचं सगळं सर्व्हिस रोडचं काम असेल तर लोकांना पैसे दिले नाही तर लोक काम सोडून चाललेले आहेत. त्याची सद्य परिस्थिती काय आहे NHAI मला सांगितलं पाहिजे. त्यांना सरकारनं त्यांचे पैसे अडवलेत का कामाच्या दर्जामुळं, का अदानीनी जैनचे पैसे अडवलेत का, का जैननी खालच्या कॉन्ट्रॅक्टरचे पैसे का आम्हाला माहित नाही. पण जैन कंपनीकडे आता 1100 लोक कराडला काम करतायत, त्यांना 3, 4, 5 महिन्यापासून पगार मिळालेला नाही, माणसं सोडून चाललेली आहेत. याला कोण जबाबदार आहे? त्यामुळं आता ताबडतोब काही आश्वासन आम्हाला ठोस मिळालं पाहिजे.